लगा लगा मित्रांनो, आज बिर्याणी होता आहे बरं का. आज खरं बघा आमच्या राणीताईने बिर्याणी केली बघा मस्त पैकी बघा. आपली फॅन पिन आली ती भेटाय बघा त्या साईडला, तिकडं इकडं सागर बसलाय बघा.
बसा बसा दादा तुम्ही बसा.
फॅन नाही तर बघा हे हात धुतला ते पाडत आज काय मोबाईल मध्ये गुतलंय. नवरा बायको सारखा जीव त्या मोबाईल मध्ये जाय, त्याला पेटला मोबाईलला जाळला तिकडं.
अयो नको, माझ्या आयफोनला कशाला जात आहे? तेवढा एकुलता एकच फोन आहे मला.
आधीच ते झालाय फुलं.
आबा काय आबा आज बिर्याणी वाजर का?
रगेल झार बिर्याणी.
हा, खा आज जिला पडलो.
आता कोपराबद्दल येऊन तर खातो आता.
तर बघा बघा, कांदा बिंदा मस्त चिरलाय बघा. बघा ही बिर्याणी मस्त पैकी हा बाई.
कोपर उग भरवत बस नका, पोटाला पोट भरून खावा.
मला खायची लई इच्छा झाली बरं, काय खाऊ देणार झाली ती.
खावा की, खावा की, थोडी टेस्ट बघा की.
देवाला जायचंय त्यांना.
अहो देवाला जायचं हो.
आंघोळ करून जावा मग.
<laughs>
मुळे कुठे दादा.
वास लय भारी सुटलाय खरं बरं का, लय म्हणजे लय भारी सुटलाय वास खरं. पण दादा
काय नका डिलेट त्याच्यातलं तुम्ही.
बसा. ओ इकडे या मग.
हा, तुमच्या ह्याच्यात घ्या.
अ बसाव,
तुम्ही इकडे बसा.
कसं ताई?
आव बसा तर, आव बसा,
आव खावा बिर्याणी, खावा बिर्याणी, ढिल्ल पडू नका.
दिलं पडू नका.
कसली बिर्याणी आहे? काय नाव आहे हिचं? पुलाव पुलाव दम आहे दम.
चिकन बिर्याणी.
दम चिकन बिर्याणी, अ, दम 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 चिकन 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 बिर्याणी, दम चिकन बिर्याणी
आओ खावा तर.
चाललंय बघा असं मस्त पैकी जेवणाचं.
आओ तसं असतं का हो?
तुला काय अडचण नाही, पैसे त्यांच्याकडे घे आणि मला दे सोडून.
कमी करा. पूजा ताईला करा.
खावा खावा, ढिल्ल पडू नका.
आणि किती पण पैसे तुला काय अडचण नाही, पैसे
करा चालू.
खावा खावा तेवढं.
होय.
ओ पूजा ताई बसा की, बसा, खायला ढिल्ल पडू नका.
खावा की.
दिले का नाही म्हणजे पैसे घेऊन आले का विचार घे.
अ सागर भाऊ जाम बेत रगेल झाला पाहिजे,
हो, तुम्ही खावा की. रगेल तर होणार, पण तुम्ही एक खायला.
हा
आयुष्यभर माझी आठवण आली पाहिजे.
<laughs> मग काय.
होय होय,
जोडीने यायचं पुन्हा, आता सिंगल आल्यावर पुन्हा जोडीने यायचं हळद काढायला.
बर बर, हात काढावे.
आ पूजा ताई
त्यांच्याकडे दे पण
सांग नंबर.
असू द्या, वाढत तुमच्या बायले पुढे.
कुठला सांगू?
त्यांच्याकडे दे.
त्यातच वाढा, त्यात घ्या वतून थोडं.
महत्वाचं मेन मध्ये म्हणजे तुम्ही खावा, तुम्ही खावा.
त्यात घे थोडं वतून अजून. वतून घ्या त्यात.
ओ राणी ताई तुम्ही खावा, आम्ही कोणाला जास्त बोलवत नाही, पण तुम्ही खावा.
हा ए,
तुम्हाला घे की.
मला वाढणार झाली ती हो.
अं, ते जरा गडी असतोय ते का?
ए वाडा मला पण
मामी टांग.
बर, आणि पैसे घेऊन आलाय ना?
आंघोळ करतो डबल.
आंघोळ केली तर पोटातलं निघत नाही. देवधर्म करत असला नितळ मनानं करायचा तर करायचा नाही. तुम्हाला सांगते एक माझं सांग नाही.
असं आहे काय?
मग मग राहू दे, ह्या आमोशाला जायचं.
आय.
हम्म.
जाऊ नका.
बरं राहू दे, खायचं कॅन्सल, जाऊ नका म्हणजे हे कसला नाही आणला.
नाही मग तसं असतंय. देवाला चालत नाही म्हणल्यावर ना कशाला उगा विषयाची परीक्षा बघायची.
एखाद सुटत नसलं तर कापून काढा, पण डावी घेऊन.
घे पाणी, घास खाऊस तर पाणी तुला पाहिजे झालं. तुम्हाला त्यात रस्ता द्यायचा का?
कशी सगळ्यांची झंकड पकड उठली खायला बघा.
वाटी
उठते मी आता.
तुम्हाला रस्सा टाकून सुका आणू की मगच मी तसं
लय भारी बिर्याणी. पहिल्यांदा बिर्याणी खायला लागलो आता.
ह्याच्यात द्या वाट वाट.
वाटीत
अगं पूनम त्यांना वाढ घ्या आधी
आता जोपर्यंत पूनमताई शिकत नाही
कुणाला?
ताईला.
तोपर्यंत राणी ताईला इथंच ठेवा.
ठीक आहे, तुम्हालाच घेतले की घ्या की.
सगळे आयटम शिकून का घ्यायचे.
राणीला इथंच ठेवा आमच्या बशी आपलं निवांत, आम्हाला रोज बिर्याणी खायला भेटल.
हा हा हा.
नवीन नवीन पदार्थ.
नाही मारलं मी, काहीच केलं नाही, टच पण केलं नाही.
बसून मग खा.
पाणी उडल्यावानी झालं.
खावा रे, ढिलं पडू नका, खावा खावा खावा. आबा लागा तुझा आवाज कमी आला लागा.
हो आले भुका लागली.
काय लागा भावाला जेवाय सुद्धा ही म्हणायला लागा. ह्यात कसला कशाचा रस्सा आहे?
कशाचा का असणार रसा आहे ना बाजार.
बोकडाच्या मटणाचा रस्सा आहे बघा रगील जाऱ्यात.
वांग्याचे आमटे
वांगी आहे काय? आणि बोकडाचं मटण आणलेलं काय केलं?
केलंय की सुक द्यायचंय की अजून सेपरेट.
कसा रसा रगील जार.
रगील जाऱ्यात काय फक्त आपला मसाला आहे.
मसाला बनवलाय कोणी?
हे
आपल्या पूनम ताईना.
खा- खावाय खायापुरतं गाड बोलू नको.
तुम्हाला पूजा ताई त्यांच्यामुळे तुम्हाला चिकनची भाजी घ्यावी लागणार. दिदू अजून वाटी आणते का ग?
आणलं होतं ना,
संपल्या. एक दोन आणा अजून.
तिथली आणू तिथली संपली.
वरती वाटे नाही का खालती?
कमी करा.
घ्या की लागेल तसं घ्या तुम्हाला.
लगानो खाया लागलाय ते आमच्या बहिणीने बनवलेल्या का तिला सांगा तर लागा कशी एक नंबर झाली आहे, दोन नंबर झाली लागा.
आणा.
हा लगा ही म्हणतीत ना जे कष्ट करते त्याचा ख
नेहमीप्रमाणे.
रगील झार झाली आहे, अति उत्कृष्ट, दहा पैकी दहा मार्क.
आता मी म्हणले ना याला मार्काला कुठलं का हजार आला कोणा इथं
त्यांना परीक्षेतच बघायचं आहे.
जिथे पोटाया मागं लागले बघा तुमचं सुद्धा कोणीच केली नाही.
हे कुणाचं ताट आहे?
मम्मी ते ते पूजा ताईला वाढलं.
द्या द्या तिकडं तिकडे द्या. रामताई ताट द्या तिकडं.
पण दादा हो दे ना कनी बार.
मीठ आणा लिंबू.
ए लिंबू मीठ आणणार.
लिंबू नाही आणलं तुम्ही.
ए लिंबू मागाय नाही अजिबात, लिंबाचं नाव सुद्धा काढाय नाही.
पांडुदा झालं तर नेल तर आणायला काय काय लागतंय बघू.
मीठ.
तुम्ही लय मीठ खाता. घ्या.
हाडकुळी माणसं जास्त मीठ खातात.
मोबाईल कोणाचा पण नीट पडल पडल.
पैसे अजून एकदा मोजून पैसे काय तेवढा पैसे एक रुपया कमी नाही
ती मोबाईल घे माझा पाहिजे.
बाय बाय म्हणता नाही ताई म्हणता.
पडले चोवीस हजार झाले. बघा आधी मग.
झालं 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 झालं.
टेंडर लागला.
आका बस की जेवाय. हा बिर्याणी खा की बस इथं दीदी संग, दीदी सोबत बस बस. लय भारी लागतीये, खा जा जा खा जा बस जा. लगा आबाई संपली लगा इकडं आबाला वाढा लागा.
भाकर करायला पाहिजे बा.
भाकरी करायला पाहिजे.
पण तिथं घ्या ना, चालतंय का तुम्हाला? ए डिश ती मोकळी दिली का तिथली परातीतली? तुम्हाला दुसरी बिर्याणी देऊ? तिथंच बस म्हणले सर, तिकडं बस तिथं.
ह्यात बघा सुक्क मटण केलं बघा, एंड झाला आबावर.
बस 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 झालं.
खाऊ दे पोरं खाते.
त्यांना सेपरेट दे, त्यांना सेपरेट दे.
दे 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 एक दोन पीस
तुम्ही बस पीस द्या. काय दिलं
मोनीला पिन मोनीला दे मोनीला.
मोनी आउटसाईडला बसले.
मोनीकडे बस बापा तर कर मोनीकडे.
गुडे कर की इथं जेवाय.
गोटा जेव.
धर इथं बस, चल तू बघ जा, तू बस इथं. तू कुठं खातेस?
पाहुणा कुठलं गाव तुमचं? डोंगर पाचशे.
वाढ का तिकडे बाबा. आज चालतंय का तसं?
डोंगर पाची गाव.
तसं वाढलं चालतंय का?
बर बर बर.
देऊ भाऊजी का भाजी चपाती?
हम्म? बस चपाती.
तुम्हाला पण घ्या दादा चपाती भाजी. तुम्हाला बिर्याणी देऊ? तुम्हाला बिर्याणी देऊ?
सागर दी बिर्याणी.
मॅडमला द्या, राणीला द्या.
हा खरंच एकदम भारी मस्तपैकी बिर्याणी बनवली आहे बघा.
तुमचं आधी भागू द्या.
नादच करायचा नाही बिर्याणीचा, एकदम फर्स्ट क्लास रगील झार.
रगेल.
तुम्हाला थोडीशी घ्या. थोडी.